सचिन, हो, नंतर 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 घ्या ना.
जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बिबट्या हटवा, बिबट्या हटवा, बिबट्या हटवा, बिबट्या हटवा.
आपला शेतकरी, ग्रामीण भागातला विद्यार्थी, महिला, सर्वसामान्य यांना संध्याकाळचं जाण्यासाठी भयमुक्त वातावरणात घरी जाता आलं पाहिजे. परंतु या बिबट्यांचं प्रमाण कमी होण्याऐवजी सातत्य ज्या ठिकाणी निर्जन क्षेत्र आहे त्या ठिकाणी ते केलं पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये
खुद सड़कों पर उतर रहे हैं और आंदोलन कर रहे हैं. उनके हाथ में अगर आप देखेंगे तो किस तरह से इन लोगों की अब तक जानें गई है तेंदुए के हमले में, चाहे वो छोटे बच्चे हो, महिलाएं हो, उन तमाम लोगों के पोस्टर्स हैं और इनका यही कहना है कि अगर इस तरह से हमले जारी रहे तो
वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी देऊन टाकलेले पहिले ते.
एसीमध्ये बसलेले लोक आहेत ना, ह्या सर्व भारताचे जे कृषीप्रधान देश म्हणजे शेतकरी मानला जातो. तर मग हे आम्ही जर नाही पिकवलं, आम्ही सगळं मारून ठेवतो वाघांसाठी, हे सर्व खाणार काय मग, याचा सुद्धा प्रश्न पडतो. जर आज तुम्ही आम्हाला फक्त आदेश द्या की हे प्रांत साहेब जर खाली येत नसेल तर सर्व शेतकरी, महिला आणि पुरुष सर्वांनी वरती प्रांत कार्यालयाकडे जावं, ही माझी नम्र विनंती आहे. आणि आता
त्यांच्या.
सिद्धेश सवंगडी इथं आलेला आहे. सिद्धेश यांच्यामधून गेलेला आहे, पण ते दुःख त्यांना इतकं तीव्र आहे, एक जण बोलावं असं आपण बोलू शकत नाही, त्याला खूपच त्रास होतोय, तर ते घोषणा देत आहे.
गौतम गायकवाड साहेब.
बिबटे हलवा, अरे बिबट्या हटवा, नरभक्षक बिबट्या ठार, नरभक्षक बिबट्या ठार, नरभक्षक बिबट्या ठार, बिबट्या हटवा, बिबट्या हटवा, सिद्धेश कडलकच्या परिवाराला न्याय, सिद्धेश कडलकच्या परिवाराला न्याय.
हे जे चाललंय ना आता नाटक, हे म्हणजे असंवेदनशील सरकार आहे आणि सरकारचे प्रतिनिधी अत्यंत असंवेदनशील आहेत.
अहो या घरगाड्याचं करायचं काय? घरगाड्याचं करायचं काय? खाली या, खाली या,
कोणाला बोलायचंय का?
खाली या, काही फरक नाही पडत जनतेचा. हा, असे अधिकारी वर्ग करून ठेवलेत. अहो, वाघाचं म्हणजे नुसतं लहान मुलांनाच नाहीये, मोठ्या माणसांना सुद्धा, बायकांना सुद्धा प्रॉब्लेम आहे. संध्याकाळचाच नाही, सकाळी उठल्यापासनं तर संध्याकाळपर्यंत वाघाच्या दहशतीमध्ये राहावं लागतं. शेतकऱ्याचं जीवन एवढं अवघड झालंय. शेतीमालाचं तर जाऊ द्या, जाऊ द्या, बाजाराचा तपास नाही, कशाचाच नाही, आणि त्यातल्या त्यात ह्या वाघाची भीती. ऊस करावा तर ऊसाला पाणी भरण्याची भीती, दिवसा सुद्धा मुलांना अंगणात खेळायला सुद्धा भीती आहे. आमच्या इकडेच नाही, सगळीकडे. नुसता एकटाच वाघ नाहीये, वाघ आहे, वाघीण आहे, त्यांची पिल्ल आहे. अरे कुटुंबच तयार झालंय जिकडं तिकडं. हा, माणसांची संख्या कमी, आता वाघांची संख्या जास्त वाटायला लागली. प्रत्येक वेळेस दुपारी जा, तिसरा पारा जा, संध्याकाळी जा, सकाळी जा, वाघाचं पिल्लू दिसल नाही तर वाघच दिसल. अरे ही काय पद्धत आहे? आणि तरी प्रशासनाला काहीच फरक पडत नाही. मी म्हणते यांना माणसाची अजिबात किंमत नाही. आज 2-2.5 तास झाले तसं आपण इथं बसलोय, जन आक्रोश करतोय आणि जे पोस्टर लागले एवढेच नाही गेलेले, खूप सारे लोक गेलेले, खूप सारे लोक जखमी झालेले, तरी सुद्धा.
खाली बसा साहेब, खाली. आता हे जे मुलं आहेत ना साहेब, हे त्या मुलाचे मित्र आहेत आणि हे त्याचे वडील आहे. एकुलता एक मुलगा होता त्याचा 6 वर्षाचा. त्याच्या हातून फक्त निवेदन घ्या, बाकी आमचं काही म्हणणं नाही. आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो जर तुम्हाला त्रास झाला असेल तर, पण हे
इकडे इकडे बघा, इकडे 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 इकडे. दादा मुलांना उठवा ना, मुलांना.
पानसरे, योगिता पानसरे यांचं कुटुंब वाचलं तर, रामदास गोडबोले यांचं कुटुंब वाचलं तर.